नमस्कार, आज आपण खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीने रेस्टॉरंट स्टाईल paneer masala बनवून घेणार आहोत. तुम्ही याची ग्रेव्ही तर पहा, खूपच थिक अशी ही दिसत आहे आणि चव जर म्हणाल तर अगदीच रेस्टॉरंटला फिकी पाडेल अशी याची चव आहे. यासोबत तुम्ही रोटी, नान, चपाती, फुलके काहीही खाऊ शकता. तर चला जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. एका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे आणि यामध्ये आता आपल्याला पनीरचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. आता हे paneer देखील घरी बनवलेलं आहे, त्यामुळे या पनीरचा जो टेक्स्चर आहे तो मस्तपैकी सॉफ्ट, मऊ लुसलुशीत असं फ्रेश ताजं घरचं paneer आहे. तर शक्य झाल्यास तुम्ही घरचंच paneer वापरा, खूप छान अशी चव येते. कारण की बाहेरचं paneer जर तुम्ही वापरायला गेलात तर त्यामध्ये भरपूर अशी भेसळ असते. तर 1.5 लिटर दुधापासून इतकं हे paneer तयार झालेलं आहे. आता याचे आपण थोडेसे तुकडे फ्राय करून घेतलेले आहेत. सोनेरी रंगावरती हलके हलके आपल्याला तेलावर फ्राय करून घ्यायचे आणि काढून घ्यायचे. आता याच तेलामध्ये आपल्याला मध्यम आकाराचा कांदा अशा प्रकारे चिरलेला घालून घ्यायचा आहे आणि मध्यम आकाराचा टोमॅटो देखील यामध्येच आपल्याला घालून घ्यायचा आहे. याचा आता आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. यामध्ये 8 ते 9 काजूचे तुकडे घालून घेतलेले आहेत आणि गरम मसाल्यामध्ये काळी मिरी, लवंग, 2 वेलची, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि चक्रीफूलचा थोडासा तुकडा घालून घेतलेला आहे. सोबतच यामध्ये आपल्याला तमालपत्र घालून घ्यायचे, तर 2 तमालपत्र आपण इथे घालून घेतलेली आहेत. आता हा मसाला आपल्याला हलका हलका परतून घ्यायचा आहे आणि हा मसाला 2 ते 3 मिनिटांमध्ये परतून तयार झाला आहे, कारण की इथे गॅसची फ्लेम मी मध्यम आचेवरती ठेवली होती. आता या मसाल्याचा जास्त रंग आपल्याला बदलू द्यायचा नाही, लगेच आपल्याला हा मसाला काढून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने रेस्टॉरंटमध्ये ग्रेव्हीचा जो मसाला बनवतात तो अशा पद्धतीने बनवला जातो. आता हा मसाला आपण वाटून घेतलेला आहे आणि त्याच तेलामध्ये हा मसाला आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता सर्व मसाला आपण इथे घालून घेऊया आणि याला आता आपण छान परतून घेणार आहोत. तर आजच्या paneer मसाल्याचं सगळ्यात सिक्रेट साहित्य आहे, या मसाल्यामध्ये आपण काजू घालून घेतलेले आहेत. काजूची एक छान अशी रिच टेस्ट येते आणि शिवाय थिकनेस देखील येतो, त्यामुळे काजू अवश्य वापरा. आता यामध्ये मी चमचाभर तूप घालून घेतलेलं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी बटरचा देखील वापर करू शकता. तूप किंवा बटर घातल्याने खूप छान रिच अशी टेस्ट येईल, जी रेस्टॉरंटमध्ये येते अगदी सेम तशीच. आता छान असा हा मसाला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घरगुती मसाला घालून घ्यायचा आहे. आपल्याकडे जो उपलब्ध असेल तो मसाला आपण घालून घ्यायचा आहे. तर जवळपास चमचाभर मसाला मी घालून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेतलेली आहे. पुन्हा एकदा हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळ्यात महत्त्वाची टीप, मसाला पटकन असा फ्राय व्हावा किंवा मसाल्याने तेल सोडावं यासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे 1 ते 1.5 मिनिटासाठी आणि 1 ते 1.5 मिनिटामध्येच बघा मसाल्याने लगेचच तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. तर जास्त वेळ नसेल मसाला फ्राय करण्यासाठी किंवा परतण्यासाठी तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. 1 ते 1.5 मिनिटामध्येच मसाला मस्तपैकी परतून तयार होतो.
आता यामध्येच आपल्याला मसाल्याचं पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला ग्रेव्ही कशा पद्धतीची हवे त्या पद्धतीने आपण यामध्ये पाणी घालून घेणार. शक्यतो पनीर मसाल्याची ग्रेव्ही ही थिकच असते. तर आता मी अंदाजे इतकं पाणी घालून घेतलेले. व्यवस्थित हा मसाला आपण मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये क्रीमचा वापर देखील करू शकता, पण मला यामध्ये आवश्यकता वाटत नाही, कारण की यामध्ये आपण काजूचा वापर केलेला आहे, तुपाचा वापर केलेला आहे, त्यामुळे रिच अशी ही टेस्ट या दोन वस्तू नक्कीच देऊन जातात. आता यामध्ये आपण थोडीशी कसुरी मेथी घालून घेतलेली आहे. पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये आपण जे फ्राय केलेले पनीरचे तुकडे होते ते आपण घालून घेणार आहोत. आता इथे मी पनीरचे तुकडे हलकेसे शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर हे असे आवडत नसतील तर तुम्ही डायरेक्ट हे तुकडे शॅलो फ्राय न करता देखील घालू शकता. आता हे तुकडे आपण यामध्ये घातल्यानंतर ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत. आता गॅस इथे मी मंद केलेला आहे, झाकण ठेवून घेतलेला आहे आणि जवळपास 3 ते 4 मिनिटे आपल्याला हा जो पनीर मसाला आहे छान असा उकळवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही पाहू शकता मस्त पनीर मसाल्याला तेल सुटलेलं आहे. थोडीशी वरून आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि याची ग्रेव्ही देखील आपण चेक करून घेणार आहोत. तर आता आपल्या आवडीनुसार आपण ही ग्रेव्ही अशा प्रकारे थिक ठेवू शकतो किंवा तुम्हाला थोडीशी आणखीन सैलसर हवी असेल तर थोडंसं तुम्ही यामध्ये पाणी अर्धा कप इतकं वाढवू शकता. आता ही ग्रेव्ही मला परफेक्ट वाटत आहे. आता ही तयार झालेली आहे, याला आता आपण सर्व करून घेणार आहोत. यासोबत तुम्ही रोटी, फुलके, नान, पराठा काहीही खाऊ शकता. तर इथे मी रोटी घेतलेली आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.